नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. सद्गुरू कबीर साहेब यांचे सोळावे वंशज धुळ्यामधील महाराष्ट्र या ठिकाणी येत आहेत. त्या संदर्भात काही नागपूर भागातील जे संत आहे ते देखील आले आणि ह्या ठिकाणी आपल्या सोबत बघू शकता तुम्ही संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. सर, काय सांगणार, सद्गुरू कबीर साहेबांचे सोळावे वंश धुळ्यामध्ये येत आहे, त्यांची रूपरेषा या ठिकाणी कशा पद्धतीने असणार?
परमपूजनीय हुजूर उदित मुनीनाम साहेब नवोदित वंशाचार्य गुजरात यात्रा सं संपूर्ण करून धुळेमध्ये प्रथम आगमन होत आहे. महाराष्ट्राचा जो संपूर्ण दौऱ्याचा जो कार्यक्रम आहे, नवोदित यात्रा ही इथून आपल्या धुळ्यापासून सुरुवात होणार आहे त्याची. तर प्रथम चरण जो प्रथम कार्यक्रम आहे हा धुळेमध्ये आयोजित केलेला आहे. दिनांक एकवीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेच्या दरम्यान साहेब येण्याची शक्यता आहे.
या ठिकाणी कुठला कुठला प्रोग्राम आहे, म्हणजे कस ते किती दिवस या ठिकाणी थांबणार?
या ठिकाणी बावीस तेवीस दोन तीन दिवस साहेबाचा इथे मुक्काम आहे. इथून जवळ जे गाव आहे उभंड आणि आयना ह्या दोन गावला पण साहेबाचा छोटा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तिथे पण साहेब भेट देणार आहे. इथे जो कार्यक्रम आहे इथे तर आपण जे मोठा कार्यक्रम एक आयोजित केलेला आहे धुळेला, इथे सामूहिक नवोदय यात्रा सद्गुरू कबीर शांती संदेश यात्रेचा आयोजन होणार आहे बावीस तारखेला सकाळी. त्यानंतर इथे आशीर्वचनचा कार्यक्रम साहेबाद्वारे इथे होईल आणि बरीचशी जनता इथे कार्यक्रमाला उपस्थित आहे, वाट बघत आहे कार्यक्रमाची.
या ठिकाणी जे उत्तर प्रदेशमधून आले, जे कबीर पंथाचे सचिव मानले जातात, आपण त्यांना देखील काही प्रश्न विचारू. सर, काय सांगणार या ठिकाणी केडीए केडीए मिशनच्या माध्यमातून काय सांगणार, केडीए मिशन हे काय आहे आणि हा उपक्रम कसा राबवण्यात येणार?
हा. प्रथम साहेब बंदगी साहेब सद्गुरू कबीर धनदास साहेब वंशावली मिशन हे आमच्या सद्गुरू कबीर साहेबांच्या जीव दया आत्म पूजा या एका साखीचं सर्व जीवनमानामध्ये अंगीकृत करण्याच्या दृष्टिकोनातून सुरू केलेलं आमच्या नवीन नवोदय वंशाचार्य पंचश्री उदित नाम साहेबांचं हे मिशन आहे. या मिशनद्वारे जीवदया आत्मपूजेचा संदेश प्रत्येक जनजनापर्यंत पोहोचवण्याचा आमच्या वंशगुरूंचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही नवोदय यात्रा, सद्गुरू कबीर नवोदय यात्रा सुरू झालेली आहे. ही यात्रा राजस्थान, गुजरात होते हुए महाराष्ट्रामध्ये प्रथम आगमन यांचं बावीस तारखेला होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये पहिलं चरण याचं चोवीस मे पर्यंत आहे. या यात्रेद्वारे सर्व मानव जातीला, मानव समाजाला जीवदया आत्मपूजेचा संदेश पोहोचवणे हा या यात्रेचा मुख्य उद्देश आहे.
सर, धर्माच्या विषयी अनेक प्रश्न या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर ज- देशभरात आहे. काय सांगणार, जे आजचा वक्फ बोर्डाचा जो विषय आलाय तो धर्मांतरच्या विषयामध्ये देखील जाणवणार, काय म्हणणार वक्फ बोर्डच्या विषयी?
सप्रेम साहेब बंदगी साहेब, आमचे जे नवीन वंशाचार्य आहेत हुजूर उदित मुन्नामजी साहेब, त्यांचं जीवांना चेतवण्याचं कार्य आहे आणि त्या दृष्टीने, त्या उद्देशाने त्यांनी केडीव्ही मिशन सुरुवात केलेली आहे. केडीव्ही मिशन म्हणजे K for Karuna, D for दया आणि व्ही फॉर विश्वास. या अनुषंगाने जर आपण आपल्या धर्माच्या मार्गावर चाललं तर माणूस हा माणूस बनेल आणि बाकीचे जे काही अन्य प्रश्न असतात त्याला तिथे काही सोर्स नाही, काही चान्सेस नाही. सर्व जीव साहेबांच्या दृष्टीने एकच आहेत. तर त्या दृष्टीने साहेबांचे सर्व अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत आणि बाकीचे सर्व स्टेट राजस्थान, गुजरात आणि महाकुंभ आटोपून आता महाराष्ट्रामध्ये साहेबांचं आगमन याच उद्देशाने होत आहे आणि इथे सुद्धा जवळपास तीस पस्तीस दिवसाचा साहेबांचा भ्रमणाचा कार्यक्रम आहे.
सर, कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये अ, सद्गुरू कबीर साहेबांचं आगमन होणार आहे?
सर्वप्रथम धुळेमध्ये आगमन होणार, त्यानंतर इथनं नाशिक, नाशिकवरनं मुंबई, मुंबईवरनं पुणा, पुण्यावरनं कोल्हापूर, कोल्हापूरवरनं अहमदनगर, अहमदनगरवरनं वर्धा, वर्धेवरनं चंद्रपूर आणि गोंदियाला समापन कार्यक्रम आहे त्यांचा चोवीस तारखेला.
सर, आता इथला जो कार्यक्रम आहे ह्या ठिकाणचा, या ठिकाणी अ, कार्यक्रम कसा असणार आहे?
या ठिकाणी कार्यक्रम मेन म्हणजे साहेबांचं आगमन. आगमनानंतर अ, साहेब आमचे अ, साहेब अ, कबीर साहेबांच्या आमच्या इकडे निशान पूजा हा प्रथम कार्यक्रम असतो. तर साहेबांच्या हातून इथे कबीर छोटी कबीर कुटी आहे आमची, तिथे त्यांच्या हातून निशान पूजा हो- होईल. मग दुसऱ्या दिवशी शां- शांती संदेश यात्रा होईल. शांती संदेश यात्रानंतर साहेबांच्या हातून अ, साहेबां अ, आणि संतांचे आशीर्वचन होईल आणि भोजन भंडारा आणि काही जे पण कबीरपंथी आहे धुळे नगरमध्ये त्यांच्याकडे ज्यांची ज्यांची इच्छा साहेबांना आपल्या घरी बोलवण्याची, त्यांचे चरण आपल्या घरी पडले पाहिजे अशी इच्छा आहे, त्यांच्या त्यांच्या घरी साहेब जातील आणि त्यांच्या आरती पणचा पण प्रोग्राम आहे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी संपूर्ण जे अ, ह्या ठिकाणी जे साहेब येणार आहे, उदित मुनी नाम जे साहेब येणार आहे, त्यांचा कार्यक्रमाचा पुरा आराखडा यांनी या ठिकाणी एक त्यांचं एकवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता आगमन होणार आहे. बावीस तारखेला शोभायात्रा ही गांधी पुतळा ते चाळीसगाव रोड या परिसरामध्ये होणार आहे. या यात्रेमध्ये संपूर्ण अ, अ, पंथांचे व अ, जाती धर्माच्या लोकांनी यावं असा देखील आव्हान या अ, माध्यमातून आज या ठिकाणी करण्यात आलं. कॅमेरामॅन निलेश डोले, जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाम साहेब यांचं आशीर्वचन होईल, साधू संतांचे आशीर्वचन होईल आणि त्यानंतर आपण सर्व उपस्थित भाविक भक्तांसाठी भोजन भंडाऱ्याची व्यवस्था देखील केलेली आहे.